नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहात DCA Digital. तर आपल्याला बघायचं आज एकदम सोप्या पद्धतीने वर्ग काढण्यासाठी एकदम सोप्यातल्या सोपी ट्रिक बघायची. सोप्यातली सोपी म्हणजे न तुम्हाला पेन घेता, न तुम्हाला काही विचार न करता किंवा न कुठला वहीचा पेनचा वापर न करता त्याच्या पद्धतीने कसं काढता येईल वर्ग हे आपल्याला बघायचं. तर आपल्याला स्टार्टिंगला बघायचं आहे, स्टार्टिंगला आपण बघू. स्टार्टिंगला काय करायचं माहिती आहे? स्टार्टिंगला बघायचं आपल्याला की ज्या संख्येच्या एकक स्थानी, ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 हा अंक असतो, 5 हा अंक असतो, 5 हा अंक असतो, त्या संख्येचे कशा प्रकारे वर्ग काढायचा ते बघायचं. आता बघायचंय 5 जर अंक जर असेल, एकक स्थानी जर 5 अंक असेल तर त्या संख्येचे आपल्याला वर्ग कशा पद्धतीने काढायचे ते आपल्याला बघायचं. त्याची एकदम सोप्यातली सोपी पद्धत बघायची, सोप्यातली सोपी, कळते? तर बघू आपण, बघा मी संख्या काही लिहून घेतो. 5 आहे, 15 आहे, 25 आहे, 35 आहे, 45 आहे, 55 आहे, त्याच्यानंतर 65, त्याच्यानंतर 75, 75 आणि 85, 85, नंतर 95 आणि नंतर पुढे जर बघितलो तर किती असणार तुमची 105. किती बी अंकी असली तर काहीच टेन्शन येणार नाही, फक्त आणि फक्त निवांतपणे बघायचं, टेन्शन घ्यायचं नाही कुठल्याही गोष्टीचं. तर बघा इकडे पहिल्या स्टार्टिंगला आपण काय करू, 15चा वर्ग काढू. 15चा वर्ग कसं करायचं बघा इकडे. आता बऱ्याच जणांना 15चा वर्ग पाठ राहतोय, लगेच तुम्ही सांगू शकता डायरेक्टली. पण तुम्हाला काय करायचं माहिती आहे? तुम्हाला एक टेक्निक सांगतो आणि त्या टेक्निकनुसार काय करायचं, वर्ग करायचा. झाला 15चा वर्ग. मग काय करणार तुम्ही, 15चा वर्ग अशा प्रकारे केले, नंतर तुम्हाला 25 पर्यंत जवळपास सगळ्यांना 30 पर्यंत वर्ग पाठ असतात जवळपास म्हणतो. मग परत काय करणार, परत वर्ग करायचे, परत केलो तुम्ही इथं झाला 25चा वर्ग, 25चा वर्ग झाला, 25चा वर्ग केला. मग 25चा वर्ग केलो, 25चा वर्ग केल्याच्या नंतर हा 25चा वर्ग झाला 625. मग आता बघा, मग तुम्हाला 25 पर्यंत जमते, मग पुढं आता कसं करणार, 35चा कसं करणार? तर त्याच्यासाठी टेन्शन घ्यायचं नाही. कशाला टेन्शन घेणार बाबा? इथं बघा 3 आणि 5 दिलं, 35चा वर्ग करायचा.
याच्यामध्ये काहीच अवघड नाही, फक्त आणि फक्त काय करायचं, मी तुम्हाला काय सांगितलं पहिलंच, ज्या संख्येचा एकक स्थानी 5 हा अंक असतो त्याच संख्येचा वर्ग करता येतो. अशा पद्धतीने पहिला ऐकून घ्यायचं व्यवस्थित. झालं, नंतर तुम्हाला काय करायचं, 5चा वर्ग करायचा. मग काय करणार तुम्ही, मस्तपैकी 5चा वर्ग करून घ्यायचा. 5चा वर्ग सगळ्याला माहित राहते, 5चा वर्ग माहित असणार आहे, 25 असणार आहे, म्हणून काय करायचं 25 लिहायचं. लिहिलो 25. मग आता पुढे काय करणार, ह्या तर संख्येचा फायनल झालं. मग आता ह्याच्या पुढे 3च्या नंतर काय येतो, 3च्या नंतर 4 येतो, 3 झालं की लगेच 4 येतो, म्हणून काय करायचं 3च्या नंतर 4 लावून या दोघांचा गुणाकार करायचा. 4 एकम 12 झाला, झालं त्याच्यावर. जे पुढची संख्या येते, पुढचा जो अंक येतो त्याच्याबरोबर त्याचा गुणाकार करायचा. मग आता तुम्हाला काय करायचं, 35चा झालं, नंतर तुम्ही काय करणार, जर 35चा झाला तर 45चा काढतो, 45चा काढायचा. परत एकदा समजून सांगतो, बघा इकडे 45चा कसा काढायचा. 45चा वर्ग काढत असताना स्टार्टिंगला जो एकक स्थानचा अंक आहे तो एकक स्थानचा अंकाचा वर्ग करून घ्यायचा, एकक स्थानचा अंकाचा वर्ग अशा पद्धतीने लिहून घ्यायचा. लिहिलो, लिहिल्याच्या नंतर आता इथं बघा किती आहे, 4 दिलेलं आहे, 4 ही संख्या दिलेली आहे, 4च्या पुढची संख्या बघायची, 4च्या पुढे 5 आहे म्हणून 5 गुणिले 4 करायचं, 20 होते. झाला त्याचा वर्ग. काय अवघड काय त्याच्यात, 2025, 45चा वर्ग 2025 आला. मग त्याच्यानंतर पुढची एक संख्या बघू आपण 55ची. ओके, कळते? मग आता तुम्हाला 55चं बघायचं, तर 55चं बघत असताना तुम्ही काय करणार, असं मस्तपैकी लिहून घेणार, घेतलो लिहून, याच्यावर डोक्यावर 2 देणार, म्हणजेच हा वर्ग झाला, कळते? आणि नंतर 5 झाला, नंतर 5चा वर्ग काढून घ्यायचा. 5चा वर्ग किती होतो, 25 होतो, 25ला 25 अशा प्रकारे लिहून घ्यायचं. इथं 5 आहे, पुढं 5च्या नंतर 6 येणार आहे. ओके, 5च्या नंतर जर 6 जर आलं तर मग तुम्ही काय करणार, 5च्या पुढे 6 येते म्हणून 6 गुणिले 5 करायचं, 6 पंचे 30, संपलं विषय. हा झाला वर्ग, कळतंय? तर याच्यामध्ये हा जो वर्ग झाला त्या वर्गामध्ये आता बघायचं, सर तुम्ही तर मला हे सांगितलं आणि हे अशा पद्धतीने केलो तर माझं उत्तर बरोबर आलं. तुम्ही काय करायचं, मोबाईल घ्यायचं, मोबाईल घेऊन तुम्ही बघा तिकडे व्यवस्थितरित्या येऊन जाईल. मग आता सर 2 अंकी सांगितलं, मग 3 अंकी कसं, मग आता बघू ना लगेच, कशाला गडबड गोंधळ करायचं. बाकीचे काय करायचं तुम्हाला, बाकीच्या जे काही हे दिलेले 55 पर्यंत झाले, 65, 75, 85, 95, हे तुम्हाला घरी तुमच्या वहीमध्ये सोडून बघायचं. ओके, जर काही अडचण असेल तर तुम्ही मला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगू शकता की सर हे ना झाले, तर मी परत आणखीन तुम्हाला चांगल्या प्रकारे याच्यापेक्षा आणखीन सोप्या पद्धतीने ते पण सांगण्याचा प्रयत्न करेन. ओके, चालतंय. आपण बघू आता 105, 105चा वर्ग करायचा, त्याच्यामध्ये तेच होत, त्याच्यामध्ये तेच, वेगळं काहीच नाही. मग ह्याच्यात काय करायचं, 2 भाग पाडायचे. 2 भाग कुठले कुठले पाडायचे, आपण जर समजा 35चा वर्ग करायचा असेल तर इथं असे 2 भाग पाडायचे, असे 2 भाग पाडत होतो मधून. मग इथं काय करायचं, या 5ला 1 करायचं आणि या 10ला 1 करायचं. इकडे किती का संख्या राहिल्या, कितीही संख्या असू द्या, काहीच टेन्शन नाही. मग 5चा वर्ग करायचा, 5चा वर्ग आपल्याला हे तर माहित आहे, 5चा वर्ग 25 आहे. मग आता पुढे काय, पुढे काय, पुढे काही ते नाही, इथं 10 दिले, 10 दिले म्हणजेच काय, 10च्या पुढे काय येणार, 11 येणार, म्हणून त्या दोघांचा गुणाकार करायचा.
11 10 10 110, म्हणजेच 110 झालं त्याचं. कुठलंही करा, कुठलंही करा, कशाही पद्धतीने करा, काहीच अडचण येणार नाही तुम्हाला, कसलंही करू शकता. मग तुम्ही नंतर काय करा, 115 करून बघा घरी, 125 करून बघा, 135 करून बघा, 145 करून बघा, कुठलाही करा. मोठ्यातली मोठी जरी संख्या जरी घेतलो तुम्ही तरी मोठ्यातल्या मोठ्या संख्येचा तुम्हाला काय करू शकता वर्ग. ज्या संख्येचा एकक स्थानी 5 हा अंक येतो त्या संख्येचा कुठल्याही संख्येचा वर्ग तुम्ही काय करू शकता. मग आता बघायचं ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 हा अंक येतो त्याच्या कशा प्रकारे आपल्याला काढता येईल. आता 0 हा अंक एकक स्थानी येतो, कशा कशा येतो आपल्याला बघा, 10 आहे, 20 आहे, 30 आहे, 40 आहे, 50 आहे, 60 आहे, 70 आहे, 80 आहे, 90 आणि 100. किती येऊ द्या, काही टेन्शन नाही, किती जरी आले तरी काही टेन्शन घ्यायचं नाही, निवांत राहायचं. आता बघा 10 आहे, 10चा वर्ग करायचं. 10चा वर्ग बऱ्याच जणांना माहीत असते, पहिलं ते सांगितलं तुम्हाला 30 पर्यंत वर्ग पाठ असतात बऱ्याच जणांना. मग 10चा वर्ग केलं तर 10चा वर्ग किती येते? 10चा वर्ग आपल्याला माहिती आहे, आपण सहजरित्या लिहू शकतो 1 0 0, बरोबर आहे. मग नंतर 20चा दिलेला आहे, 20चा वर्ग बऱ्याच जणांना माहीत असतो 400 असतो. 30 पर्यंत 30चं पण काही जणांना माहीत असतं, काही जणांना माहीत नसतं, त्याच्यामुळं हे त्याचं वर्ग झालं. मग आता ह्याच्यावरून लक्षात घ्यायचं की हे कशा प्रकारे तयार झालं. तर काय केलं बाबा, इथं 3 दिले, इथं 1 0, इथं 2 0 केले, इथं 3चा वर्ग केले. मग लगेच लगेच समजायला पाहिजे आपल्याला, लगेच बघितल्याच्या नंतर समजायला पाहिजे. आता इथं 40 आहे, 40चा वर्ग करायचं म्हणजे कसं करणार, 40चा जर वर्ग जर करायचं म्हटलं तर पहिलं 4चा वर्ग करून घ्यायचा. 4चा वर्ग सगळ्यांना पाठ असणार, किती आहे 16, 16 इथं 0 किती आहे 1 0 आहे. म्हणून आपण काय करायचं, वर्ग करणार, म्हणून तिथे 1 0 आणि इथे 1 0, संपला विषय, फायनल का टेन्शनच नाही. म्हणजे 4चा वर्ग किती झाला 1600 झाला. साधी आणि सिंपल गोष्ट, एकदम साधी गोष्ट. तसंच जर तुम्हाला सांगितलं 5चा वर्ग करा, सॉरी 50चा वर्ग करा. 50चा वर्ग करत असताना तुम्ही कसं करणार, जर 50चा वर्ग करायचा तर 50चा वर्ग करत असताना तुम्हाला 50चा वर्ग करत असताना स्टार्टिंगला 5चा वर्ग करून घ्यायचा. 5चा वर्ग माहिती तुम्हाला किती होतो, 5चा वर्ग 25 होतो, म्हणून इथं 25 लिहायचं आणि 1 0 आहे त्याचं काय करायचं, 0 वाढवायचं, किती 1चं डबल करायचं, वर्ग करायला म्हणून 2 करायचं, म्हणून त्याचा वर्ग ते झाला. 60चा करू शकता, 70चा करू शकता, 80चा करू शकता, 90चा करू शकता आणि 100चा पण करू शकता. म्हणजे तुम्हाला कुठलाही जरी वर्ग जर विचारला तर कुठलाही वर्ग तुम्हाला सहजरित्या करता आलं पाहिजे, एकदम जबरदस्तरित्या हे ट्रिक जे आहे एकदम जबरदस्तरित्या तुम्हाला जमलं पाहिजे. ओके, कळलं? तर याच्यामध्ये बघा आता बघायचं, सर तुम्ही तर सांगितलं 2 अंकी, मग आता 3 अंकी कसं करणार? 3 अंकी काहीच नाही करायचं, किती का अंकी राहणार, किती का मोठं राहणार, किती का कसा करायचं, काय टेन्शन नाही, घाबरायचंच नाही, टेन्शन घ्यायचं नाही. मग आपण बघू 3 अंकीचं कसं करायचं. बघा 3 अंक दिले, इथे 100 लिहिलो, 100 लिहिल्याच्या नंतर त्याचा वर्ग केला नाही, तर त्याचा वर्ग केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं माहिती आहे? इथे एकचा वर्ग, एकचा वर्ग किती येतो? तर एकचा वर्ग सर्वांना माहिती आहे, एकचा वर्ग एकच असतो. मग आता दोन शून्य, दोन शून्याचे काय करायचं? दोन शून्याची डबल करायचं. दोनची डबल किती येते? चार होते. म्हणून काय करायचं? दोनची डबल करायचं. जसं इथे एक शून्य होतं तर आपण दोन घेतो, मग आता इथे दोन शून्य आहे तर चार घ्यायचं. मग आता तुम्हाला 100 दिले, मग आता तुम्हाला काय करणार आहे? कधी कधी हजार पण विचार, हजार किती? एकचा वर्ग एक असतो, तीनची डबल करायचं. तीनची डबल म्हणजे शून्य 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 आणि शून्य. किती वेळेस? 3, 1 2 3 आणि हे 3 वेळेस. ओके, झालं. तर आपण आता काय केलं, आतापर्यंत दोन पद्धती बघितल्या. आता बघायचं आपल्या तिसरी पद्धत, त्याच्यामधली तिसरी पद्धत. तर तिसरी पद्धत बघत असताना आपली काय करायचं, आता तिसरी जी पद्धत आहे ते म्हणजे समजा इथे एक दिलंय, नंतर काय दिलंय 11 दिलंय, नंतर 111 दिलंय, नंतर काय दिलंय 1 1 1 अशा प्रकारे दिले, 4 वेळे दिले, नंतर 1 1 1 1 4 1 5 वेळे दिले. आता या सर्वांचा वर्ग करायचा, या सर्वांचा वर्ग करायचा. मग काय अवघड काय आहे त्याच्यामध्ये? अवघड काहीच नसते, कुठलीच गोष्ट अवघड नसते. सगळ्या गोष्टी काय असतात? सोप्या सोप्या असतात, सगळ्या गोष्टी सोप्या असतात, अवघड त्याच्यामध्ये काहीच नसते. ओके, मग त्याच्यामध्ये अवघड काहीच नसते, फक्त बघायचं असते आपल्याला. तर काय केलं, एकदम सोपी पद्धत आहे हे तर एकदम सोपी पद्धत. काय केलं, इथे एक आहे तर आपल्याला माहित आहे एकचा वर्ग किती असतो, एकच असतो, आपण सहजरित्या लिहू शकतो. मग आपल्याला काय करायचं आहे, 11चा वर्ग. तर बऱ्याच जणांना 11चा वर्ग पाठ असतो, 11चा वर्ग सहजरित्या सांगू शकतात, 1 2 1 121 11चा वर्ग आहे. पण तुम्हाला जर विचारलं 111चा वर्ग, मग कसा करणार? मी लिहितो 111चा वर्ग डायरेक्ट. बघा इकडे 111चा वर्ग किती येतो, 111चा वर्ग येतो 1 2 3, नंतर 2 1. झालं. गुणाकार करायची गरज आहे, कुठला भागाकार केलं, कुठली वजाबाकी केली, कुठली बेरीज केली, काहीच नाही केली. फक्त आणि फक्त काय केलं, त्याच्यामध्ये किती दिसायले मी बघितले, त्याच्यामध्ये एक किती वेळेस आहे, 3 वेळेस आहे, म्हणून मी काय केलं 1 2 3 लिहिलं, 1 2 3. मग नंतर 3 सेंटर पॉईंट झाला, 3च्या इकडे कोण आहे, 2 आहे, 2च्या इकडे 1 आहे, म्हणून इथे 2 लिहिलो, 1 लिहिलो, एवढंच, दुसरं काहीच नाही. ओके, नंतर पुढे बघा 1 2 3 4, 1111चा वर्ग बघायचा. मग काय करणार, काहीच करायचं नाही राव, काय टेन्शन घेता, काहीच नाही, फक्त थोडक्यामध्ये लिहायचं आपल्याला. काय करायचं, किती वेळेस एक दिलं, 4 वेळेस दिले ना, लिहून टाका. 1 2 तर येतंय सर्वांना, 1 2 3 आणि 4 लिहिलो. लिहिल्याच्या नंतर नंतर काय करायचंय, 4 हा तुमचा काय झाला, सेंटर पॉईंट झाला. 4च्या इकडे कोण येतंय, 3 येते, इथे लिहा. इकडे कोण येतंय, 2 येते, 2 इथे लिहा, आणि 1 जे शेवटचा उरला तो इथे लिहा. झाला त्याचा वर्ग. काय करायची गरज आहे, काहीच करायचं नसतं, फक्त काय करायचं, व्हिडिओ बघत चला. जे व्हिडिओ टाकलेत आपण युट्यूबवर, युट्यूबवरचे व्हिडिओ बघत चला, कुठलीच अडचण येणार नाही तुम्हाला.
आतापर्यंत आपण तीन पद्धती बघितल्या, वर्ग काढण्यासाठीच्या तीन पद्धती बघितल्या. त्याच्यामध्ये पहिली पद्धत होती जर शेवटी 5 असेल तर त्याचा वर्ग कसं करायचं, शेवटी एकक स्थानी जर 5 असेल तर याचा वर्ग कसं करायचं. त्याच्या नंबरची स्टेप होती शेवटी जर 0 असेल तर त्याचा वर्ग कसं करायचं, आणि त्याच्यानंतरची होती एक एकची जे काही सिरियल तयार झाली होती त्याचं बघितलं होतं. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं, याच्यानंतर आपल्याला चौथी टेक्निक बघायचं. याच्यानंतर काय करायचं, चौथी टेक्निक बघायचं. तर या चौथ्या टेक्निक मध्ये बघत असताना ही जी चौथी टेक्निक आहे ती कशा प्रकारे करायचं ते बघून घ्या. आता ह्याला मी माझ्या पद्धतीमध्ये, माझ्या भाषेमध्ये याला नाव दिलं बाप ट्रिक. कोणती ट्रिक? बाप ट्रिक. याला आपण दिलेलं बाप ट्रिक. ओके, कळतं. तर आता बाप ट्रिक कशा पद्धतीची राहते, बाप ट्रिक म्हणजे काय, नेमकं काय, याला बापच काय नाव दिलं असेल, तर याला बाप नाव असं दिले की नंतर तुम्ही फक्त काय बघितलं, एकक स्थानी 5 येत असेल तर बघितलं, एकक स्थानी 0 येत असेल तर बघितलं, आणि एक एकचं सिरियल जर येत असेल तर ते बघितलं. मग आता काय बघायचं, आता आपलं सगळंच कुठलंही द्या, कुठलीही संख्या द्या, 1 पासून द्या, 1000 असू द्या, 2 लाख असू द्या, असंख्य कुठलीही संख्या देऊ द्या तुम्हाला, कुठलीही संख्या दिली तर त्याचं वर्ग कशा पद्धतीने काढायचं हे बघायचं. मग आता काय करणार आपण, पहिल्या स्टार्टिंगला लहान संख्यापासून सुरुवात करायची असते. लहान संख्येपासून सुरुवात केल्याच्या नंतर मोठ्याकडे जाऊ. डायरेक्ट मोठी संख्या घेतलं तर तुम्हाला काही कळणार नाही, त्याच्यामुळे पहिलं काय करू, लहान संख्या घेऊ. मग लहान संख्या 21 घेतलं, 21चा वर्ग करायचा. मग काहीच करायचं नाही, 21चा वर्ग करायचा ना तर काय करायचं, ह्याच्या खाली एक बाण मारायचा, ह्याच्या खाली एक बाण मारायचा. एकचा वर्ग किती असतो, एकचा वर्ग 1 असतो, म्हणून काय करायचं, इथे 0 1 घ्यायचं, कारण दोन अंक जर आले तर 0 घ्यायची गरज नाही, फक्त एकच अंक असेल तर 0 1 घ्यायचं. ओके, कळते. मग इथं पण हे काय दिलेलं आहे, इथं 2 दिलेलं आहे, 2चं काय 4 येतं, 4 घेतलो, संपलं विषय. नंतर काय करायचं, नंतर काहीच नाही करायचं, ह्या दोघांचा गुणाकार करायचा, ह्याचा ह्याचा गुणाकार करायचा, बे एक बे, बे दोन्ही 4 झालं. फक्त 4ला काय करायचं, आपण जसं इथं 4 लिहित होतो, इथं 4 असं लिहायचं आणि एक असं लिहायचं, हे 4 असं लिहायचं आणि हे 4 जसं आहे तसं, म्हणजे त्याचा वर्ग 21चा वर्ग 441 झाला. थोडंसं अवघड वाटतं, जेवढी तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्हाला लवकर जमणार, तेवढं तुम्हाला काय होणार त्याचं प्रॅक्टिस होणार आहे. त्याच्यासाठी काय करायचं, आणखीन एकदा लक्ष द्या, आणखीन एकदा सांगतो. तर बघा इकडे आपण दुसरी संख्या घेऊ, कारण तेच संख्या घेऊन कशाला परेशान होत बसायचं, आपण दुसरी संख्या घेऊ. मग आता इथे काय करू आपण, 32 ही संख्या घेऊ. ओके, पण 32 संख्या घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचंय, इथं पहिली स्टेप आपली होती, पहिली स्टेप म्हणजे स्टेप 1 देतो, इथं मी तुम्हाला लिहून देतो स्टेप 1. पहिली जी स्टेप आहे ते काय करायचं, वर्ग करायचं.
दोन्हीचाही वर्ग करायचा, फक्त एकाच संख्येचा नाही, दोन्ही संख्येचा वर्ग करून टाका. पहिल्या स्टेपमध्ये दोन्ही संख्येचा वर्ग करून टाकायचा. दोन्ही संख्येचा वर्ग केलो, वर्ग झाला, इथं पण झाला, इथं पण झाला. ओके, कळालं या गोष्टी? या गोष्टी कळाल्याच्या नंतर याचा वर्ग केलो आपण, दोनचा वर्ग केलो, 4 आला. काय झालं इथं? एकच अंकी वर्ग आलाय, त्याच्यामुळे इथं काय करायचं? एक अंकी वर्ग आल्याच्या नंतर इथं 0 द्यायचं. जर दोन अंकी आला तर काही द्यायची गरज नाही. ओके, 0 4 घेतो. परत 3चा वर्ग करायचा. 3चा वर्ग माहिती आहे की तुम्हाला किती येते? 3 3 9, म्हणून 904 झालं. मग इथं काय करायचं? आपली आपली पद्धत मस्तपैकी आपण असं करतो बेरीज करताना, मग ह्या दोघांमध्ये गुणाकार, ह्या दोघांमध्ये गुणाकार, 3 दोन्ही 6 आणि साइन दोन्ही 12, म्हणून इथं 12 आलं. मग इथं 4 ला 4, 2 ला 2, 9 ने 10, म्हणून तुमचा वर्ग किती आला? 32चा 1024. कळालं? नंतर म्हणजेच आपण काय केलो, पहिल्या संख्येला पहिल्या स्टार्टिंगला वर्ग दोन्हीचे करून घेतलो, दोन्हीचे वर्ग अशा पद्धतीने लिहिले. त्याच्यानंतर ह्याचा याचा गुणाकार केला. कशा कशाचा? 3 गुणिले 2 गुणिले 2, याचा गुणाकार किती आला? याचा गुणाकार 12 आला, 12 लिहिलो. आणि आपण काय केलो, 904 मध्ये जर वेगळ्या पद्धतीने 12 मिळवलो, इथं डायरेक्ट 12 मिळवलं तर ह्याच्या खाली काय केलं, अधिक चिन्ह दिलं. याला असं ट्रिक म्हणली जाते. ट्रिक हे कशाही पद्धतीने असलं पाहिजे. आपल्याला काय करायचं, उत्तर आलं संपलं विषय, फक्त आपला काय संबंध असतो, उत्तर येण्याचा संबंध असतो. ओके, नंतर आपण बघू पुढच्या संख्येचा, 26 या संख्येचा वर्ग. बघा 26 या संख्येचा वर्ग कशा पद्धतीने काढता येईल. 26 या संख्येचा जर वर्ग काढायचं म्हटलं तर स्टार्टिंगला काय करायचं, हे अशा प्रकारे लिहून घ्यायचं आपल्याला. पहिले काय करायचं, 6चा वर्ग काढायचा. 6चा वर्ग तर सर्वांना येतो. 6चा वर्ग किती आहे? 36 आहे. जसे तसे लिहून घ्यायचं, त्याच्यामध्ये काहीच बदल होणार नाही. ओके, नंतर 2चा वर्ग काढायचा. आता इथे 0 द्यायची गरज नाही का, कारण दोन अंकी ऑलरेडी आले ना, मग आता 0 कशाला द्यायचं आपण? जर एक अंकी आला तरच 0 द्यायचं, नाहीतर 0 द्यायचं नाही. 2चा वर्ग 4 येतो, 4 लिहिलो, नंतर 36 झालं. परत आपापले इथे गुणाकार, इथे गुणाकार असणार. साइन दोन्ही 12, 12 दोन्ही 24, म्हणून 24 काय करायचं ह्याच्यात मिळवायचं, फक्त वेगळ्या पद्धतीने मिळवा, जसं मी मिळवलो त्याच पद्धतीने मिळवा, म्हणजे तुमचं काम फायनल होणार. 3 3 6, 6 आणि 1 7, 7 ला 7 आलं, नंतर 4 आणि 2 6 आलं, म्हणजेच त्याचा वर्ग किती झाला? 676. हा 26चा वर्ग झाला. कळतंय? तर बघा आणखीन आपण काय करू माहिती आहे, याच्यापेक्षा थोडी मोठी संख्या घेऊन बघू. याच्यापेक्षा मोठी संख्या घेऊन बघू. याच्यापेक्षा मोठी कुठली घेऊ? आता याच्यापेक्षा मोठी जर म्हटलं 86, 86चा म्हणजे 86चा वर्ग करून बघू. 86चा वर्ग करायचा, 86चा वर्ग करायचा म्हणजे काय अवघड नाही, काहीच अवघड नसतं. पहिलं 6चा वर्ग करायचा, सर्वांना माहिती, 36 येतो. 8चा वर्ग 8 8 64, 8चा वर्ग झाला. त्याच्यानंतर परत बघायचं, ह्या दोघांचा गुणाकार करायचा, ह्याचा त्याचा गुणाकार करायचा. 8 गुणिले 6, 8 सम 48 गुणिले 2 8 2 16, 16ला 6, आजच्याला 1, 4 2 8 1 9, 96, 48 2 96 झालं. मग 96 काय करणार तुम्ही? 96 इथं लिहून घ्यायचं, एक अंक फक्त इकडला सोडून द्यायचा, त्याची बेरीज करून टाकायची. 6 3 2 6, 3 1 9, 9 झालं. नंतर 9 4 13, 13ला 3, चला 1, 6 1 7. मी फक्त समजून दाखवतोय म्हणून इतका वेळ लागतो. मी तर डायरेक्ट जर करायचं म्हणलं तर डायरेक्ट इतकं उत्तर करू शकतो, अडचण काहीच नाही त्याच्यामुळे. त्याच्यामुळे काय, ह्या प्रत्येक गोष्टी समजून घ्यायच्या तुम्ही. 86चा वर्ग तुम्हाला फक्त एवढ्या स्टेपमध्ये आहे. आणि जर तुम्ही वर्ग करत बसलो तर मग काय करणार, इथं 86 लिहिणार, गुणिले लिहिणार, 86 लिहिणार, परत 6चा पाडा 6 पर्यंत, 6चा पाडा 8 पर्यंत जे संख्या येईल ती इथे लिहिणार, परत अधिक चिन्ह देणार, नंतर 8चा पाडा 6 पर्यंत, म्हणजे तुमचा कमीत कमी त्याच्यामध्ये एक 4 मिनिट वेळ जाईल. पण आपण हे काय करतो, एका मिनिटाच्या अगोदर उत्तर येते. जर तुम्ही प्रॅक्टिस जास्तीत जास्त केला, जेवढी जास्त प्रॅक्टिस तेवढं जास्त तुम्हाला काय होणार त्याचा, तेवढं जास्त सगळं येणार. ओके, कळतंय? तर हा जो व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Audio Jungle.